Seema's best किचनमध्ये आज मी एकच वाटण आणि दोन भाज्या बनवणार आहे, ते म्हणजे मटण रस्सा आणि मटण सुकं. तर इथे मी 1 किलो प्रमाणामध्ये मटण घेतलेलं आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आता आपण इथे हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हळद आणि मिठाचा वापर भरपूर करायचा आहे. खूप छान मस्त असा स्टॉक पण निघतो आणि टेस्ट पण फार छान येते. हळद मीठ लावून झाल्यानंतर इथे आपण कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आता आपण कांदा घालूया आणि कांदा आपण परतून घेऊया. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपण जे हळद मीठ लावून ठेवलेलं मटण होतं ते घालूया. तर मटण आता आपण हे घातल्यानंतर एक 2-3 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये कांद्यासोबत. अशा परतण्याने खूप छान टेस्ट येते आणि मस्त असे मऊसूत मटण शिजले जाते. म्हणून लगेचच पाणी घालायचं नाही, एक 2-3 मिनिटे छान मटण परतून घ्यायचं आहे. तर इथे आता मटण परतून झालेलं आहे आणि पाणीही सुटलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने हे मटण परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर वरती झाकण लावायचं आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आता आपण इकडे मसाला तयार करणार आहोत. तर इथे पहिल्यांदा सुकं खोबरं घेतलेले आहे तुकडे करून, ते खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण इथे मसाले घेऊया. तीळ घातलेले आहेत, नंतर अख्खे धने घेतलेले आहेत, नंतर इथे मसाला वेलची, स्टारफूल, हिरवी इलायची, दालचिनी आणि लवंग थोडीशी घेतलेली आहे आणि थोडेसे जिरे. तर हे सर्व मसाले आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे आपले मसाले सर्व भाजून झालेले आहेत. नंतर इथे आपण कांदा घालूया आणि टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर इथे भरपूर असा लसूण घातलेला आहे आणि अद्रक थोडेसे घातलेले आहेत. तर खरपूस चांगलं भाजून घेऊया. आता हे सर्व भाजून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. पहिल्यांदा आपण इथे सुके वाटण करून घेणार आहोत. तर खडे मसाले आणि सुकं खोबरं पहिल्यांदा बारीक करून घेऊया. तर इथे आपलं सुकं खोबरं आणि मसाले सर्व वाटून झालेले आहेत. आता नंतर आपण कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण जे भाजून घेतलेलं होतं ते थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे सर्व आपलं सुकं मटण आणि मटण रस्स्याचं वाटण तयार झालेलं आहे. तेल घातलेलं आहे, तेजपत्ता एक घातलेला आहे. आता आपण सुकं मटण बनवणार आहोत. तर त्यासाठी कांदा भरपूर उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. तर कांदा तिकडे परततोय तोपर्यंत आपण आता इकडे मटण शिजले का बघूया. मटण शिजलेलं आहे, कांदा लाल होईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्येच आपण आता घालणार आहोत टोमॅटो. तर टोमॅटो एक असा उभा कट करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो विरघळेपर्यंत चांगला आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट नंतर इथे घालायची आहे. तर हे सर्व आपण परतून घेऊया. आता या स्टेजला आपण आता मटण घालूया. तर निम्मे मटण मी इथे सुक्यासाठी घातलेलं आहे आणि निम्मे रस्स्यासाठी ठेवलेलं आहे.
तर आता या कांदा टोमॅटोसोबत आपण एक एक मिनिट चांगलं हे मटण परतून घ्यायचं आहे. मस्त असं टेस्ट लागते आणि नंतर इथे मसाले ॲड करणार आहोत. तर लाल मिरची पावडर, घरचा काळा मसाला, गरम मसाला घातलेला आहे. फक्त एवढंच घालायचं आहे आपल्याला, दुसरे काही मसाले घालायचे नाहीत. जे आपण खडे मसाले आणि सुकं खोबरं बारीक केलेलं होतं ते इथं थोडंसं मी घातलेलं आहे. बाकीचं जे राहिलेलं वाटण आहे ते मटण रश्श्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे सर्व मसाल्यासोबत मटण परतून घेऊया आणि मटणाचा जो पिवळा स्टॉक असतो म्हणजे मटणाचा पिवळं पाणी असतं ते आता इथे आपण वरतून घालायचं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि याच रश्श्यामध्ये आता मटण हे शिजवून घेऊया. पहिलंच मटण शिजलेलं असतं पण पुन्हा एकदा या मसाल्यासोबत मटण शिजवायचं आहे. मस्त अशी तरी आलेली आहे, छान असं पाणी सुटलेलं आहे मटणाला. थोडंसं आटेपर्यंत आपण हे परतून घेऊया मटण. तर इथे आपलं मस्त हे सुक्कं मटण शिजलेलं आहे मसाल्यासोबत. वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपलं मस्त सुक्कं मटण. तर आता आपण मटण रस्सा बनवायला सुरुवात करूया. तर इकडे पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेजपत्त्याची 2 पानं घालायची आहेत आणि इथे मी घरचा काळा मसाला आणि घरची लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे मसाले सर्व परतून घेऊया. मसाले छान परतले की इथे आपण आता वाटण घालणार आहोत. जे आपण कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट केलेली होती ती घालायची आहे आणि चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर कांदा टोमॅटो आपण भाजल्यामुळे इथे खूप काही वेळ लागणार नाही भाजण्यासाठी. तर आता ही पेस्ट छान भाजल्यानंतर आपण जे सुकं खोबरं आणि खडे मसाल्याची पावडर बनवली होती ती सर्व इथे मी घातलेली आहे. तर हे सर्व मसाले आता आपण तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत. वरती झाकण ठेवायचं आहे स्लो गॅसवरती करून. तर इथे आपले सर्व मसाले रटरट शिजलेले आहेत. आता आपण जे निम्मं मटण काढून ठेवलेलं होतं स्टॉकसोबत तेही तर सर्व मी घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि मस्त असं हे आपलं मटण रश्श्यासाठी रस्सा तयार झालेला आहे. आणि 2-3 मिनिटे पुन्हा एकदा आपण हे मटण रश्श्यासोबत शिजू देऊया, म्हणजे जो अर्क असतो मटणाचा तो रश्श्यामध्ये उतरला जाईल. तर इथे खळखळून अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असं हे 2-3 मिनिटे आपलं मटण शिजलेलं आहे आणि तरीही पण खूप छान आलेली आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने एकच वाटणमध्ये मी सुक्कं मटण आणि मटण रस्सा बनवलेला आहे. खूप काही वेगळे मसाले घालण्याची गरज नाही, पटकन हे मटण बनले जाते. तर इथे आपलं सुक्कं मटण डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर तरीही बघू शकता किती मस्त मसालेदार तयार झालेलं आहे सुक्कं मटण आणि हे तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर इथे आता मी प्लेटमध्ये मटण रस्सा सर्व करत आहे. तर तरीही बघू शकता आणि एकदम मस्त असा थिकनेस आलेला आहे रश्श्याचा आणि भाकरीसोबत चुरून खायला खूप छान लागतो हा मटणाचा रस्सा. तर अशा पद्धतीने एकाच वाटणामध्ये हे दोन मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. अगदी झणझणीत गावरान पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.